ओडिशामध्ये एक हैराण करणारी घटना समोर आली आहे. इंटेलिजन्स ब्युरो I बी अधिकारी म्हणून तब्बल एकोणपन्नास महिलांना लग्नाचे आश्वासन देणाऱ्या एका व्यक्तीला पोलिसांनी अटक केली आहे. या व्यक्तीची महिलांशी प्रेमसंबंध होते. तो त्यांना आपल्या जाळ्यात अडकवायचा. त्याचं यापूर्वी पाच वेळा लग्न झालं आहे. सत्यजित मनगोविंद सामंत, छत्तीस वर्ष वय असलेलं असं या आरोपीचं नाव आहे. मॅट्रिमोनियल साईटच्या माध्यमातून तो महिलांना टार्गेट करायचा. काही दिवसांपासून फसवणुकीच्या तक्रारी येत असल्याने पोलीस अधिकाऱ्यांनी सांगितलं. त्याची चौकशी केली असता अनेक अँगल समोर आले. एका पुरुषाने लग्नानंतर आपली फसवणूक करून लाखोंची फसवणूक केल्याचा दावा करणाऱ्या दोन महिला सापडल्या. त्यानंतर या प्रकरणाचं गांभीर्य ओळखून पोलिसांनी मोठ्या प्रमाणावर तपास सुरू केला. या चोरट्याला पकडण्यासाठी पोलिसांनी सापळा रचला. यासाठी एका महिला पोलीस अधिकाऱ्याची मदत घेण्यात आली आणि या ऑपरेशनला दुले राजा असं नाव देण्यात आलं. महिला पोलीस अधिकाऱ्याने मॅट्रिमोनी साईटवर तिचं प्रोफाईल तयार केलं. मग तिने सत्यजितला आपल्या जाळ्यात अडकवलं. दोघांमध्ये लग्नाबाबत चर्चा झाली. यानंतर महिलेने त्याला भेटण्यासाठी बोलवलं. सत्यजित तेथे येताच शेजारी उपस्थित असलेल्या पोलीस पथकांनी त्याला पकडलं. पोलिसांनी त्यांना कसून चौकशी केली असता सत्यजितने सांगितलं की तो जाजपूरचा रहिवासी आहे, पण नंतर भुवनेश्वरला शिफ्ट झाला. तो घटस्फोटित आणि विधवा महिलांचा मॅट्रिमोनियल साईटवर शोध घेत असते. स्वतःला मोठा अधिकारी सांगून त्यांची फसवणूक करायचा. त्यानंतर तो लग्नाचं वचन द्यायचा. महिलांशी काही न करता त्यांची तो प्रॉपर्टी किंवा एखाद्या पैशाची मागणी करायचा. आधी तो महिलांना महागड्या भेटवस्तू द्यायचा, जेणेकरून त्यांचा विश्वास जिंकता येईल आणि नंतर कोणत्या ना कोणत्या कारणाने त्यांच्याजवळून पैसे उकळायचा. पोलीस चौकशी सत्यजितने सांगितलं की एका बारमध्ये फसवणूक करून तो मुंबईला पळून जायचं होतं, पण त्यांच्या आधीच पोलिसांनी त्याला गाठलेलं आहे.